ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चांदणी चौकातील सार्वजनिक शौचालय आरोग्य विभाग विसरले. शौचालय स्वच्छतेसाठी खर्च होणारे पाण्याचे एकवीस लाख रुपये कुणाच्या घशात? इचलकरंजी शहरातील सार्वजनिक शौचालय व मुतारी स्वच्छतेसाठी वर्षाला सुमारे एकवीस लाख रुपये खर्च करून पाणी टँकर भाड्याने घेतले जात असतानाही शहरातील चांदणी चौकातील सार्वजनिक शौचालय व मुताऱ्या अस्वच्छ दिसत आहेत. त्यामुळे हा पालिकेच्या आरोग्य विभागाला या सार्वजनिक शौचालयाचा विसर पडला आहे की काय असा प्रश्न निर्माण झाला असून या ठिकाणच्या स्वच्छतागृह व शौचालयाला काही लोकांनी पत्रे मारून बंद करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु याची भनकही इचलकरंजी महापालिकेच्या आरोग्य विभागाला नसल्याने नागरिकातून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहरातील सार्वजनिक शौचालय व मुताऱ्या या नियमित स्वच्छता केल्या जात असल्याचा दावा करत असते. ढोरगली, चांदणी चौक व श्रीपादनगर परिसरातील नागरिक चांदणी चौकातील सार्वजनिक सुलभ शौचालयाचा वापर करतात, परंतु काही समाजकंटक या सार्वजनिक सुलभ शौचालयाची मोडतोड करत आहेत. शौचालयाच्या कंपाऊंडच्या भिंती पाडल्या आहेत. सार्वजनिक शौचालयामध्ये जाता येऊ नये यासाठी आडवी वाहने व मागाचे बिंब त्या ठिकाणी ठेवले जात आहेत. शौचालयाच्या पाण्याच्या टाक्या खाजगी उपयोगासाठी वापरल्या जात आहेत. शौचालयाच्या भिंतीचा वापर खाजगी शौचालयाकरिता केला जात आहे. शौचालयाच्या बोरिंगचे पाणी कनेक्शन खाजगीरित्या वापरलं जात आहे. तसेच या शौचालयालगत असलेली पुरुष मुतारीस बाहेरून पत्रे मारून ती बंद केली आहे. हा प्रकार गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. जर सार्वजनिक शौचालयांची स्वच्छता दररोज होत असेल तर हा प्रकार महापालिकेच्या निदर्शनास कसा आला नाही का? शहरातील सार्वजनिक मुताऱ्या व सार्वजनिक शौचालय बंद पाडण्यामध्ये आरोग्य विभागच समाजकंटकांना पाठीशी घालत आहे की काय, असा प्रश्न नागरिकांना पडला असल्याने सदर भागातील नागरिकांनी इचलकरंजी महानगरपालिकेस निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा दिला आहे. सदर गोष्ट सदर गोष्टीस दोन दिवस उलटून गेले तरी महापालिकेचा आरोग्य विभाग मात्र या गोष्टीकडे गांभीर्याने पाहण्यास तयार नाही. यामागील गौडबंगाल काय आहे याबाबत नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहेत. सदरची बाब ही गंभीर असून भागातील महिला व पुरुष नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकारामुळे नागरिक व महिलांनी शौचास कोठे जायचे असा प्रश्न निर्माण झाला असून याबाबत तातडीने महापालिकेने निर्णय घेतला नाही तर नागरिक आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.